हे बघा, आता आम्ही चाललो. बॅगा बघा आमच्या. हाय करा.
नाही ना, पॉईंट
हे बघ हे.
अच्छा अच्छा अच्छा.
Good morning. पहाटेचे ना साडेतीन वाजलेत. आता आम्ही कॅबने चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट मुंबईला. आणि आमची मुंबई एअरपोर्टवरून ना सकाळी साडेसहाची फ्लाईट आहे मुंबई ते मँगलोर. आज आम्ही ना फर्स्ट टाईम ना प्लेनने ट्रॅव्हल करणार आहोत. आतापर्यंत तुम्ही माझे ट्रेनचे ट्रॅव्हल व्हिडिओ बघितले, तर मग आज बघा प्लेनचा ट्रॅव्हल व्हिडिओ. मँगलोरला उतरून आम्ही पुढे कुठे जाणार आहोत आणि तिकडे काय काय फिरणार आहोत आणि कुठे राहणार आहोत ते तुम्हाला पुढे व्हिडिओत कळेलच. चला, आता आपण आलो एअरपोर्टच्या जवळ. आता आम्ही पोचलो मुंबई एअरपोर्टजवळ. कॅबने यायला मला ना एक तास लागला. टर्मिनल वन आणि टू आहे, टूच्या इथे आम्ही आलो आहे. आणि फ्लाईट सुटायच्या आधी ना एक दोन तास अगोदर यावं लागतं. यांचे काही रूल आहेत, ते फॉलो करावे लागतात म्हणून. आणि आपलं हे मुंबई एअरपोर्ट ना खूप मोठं, भव्य दिव्य, सुंदर, स्वच्छ, चकचकीत, लायटिंगमुळे आणखी चमकतं ते. आणि वरती ना पिकॉकची डिझाईन आहे व्हाईटमध्ये. मला तर खूप आवडलं, बघून अगदी मन प्रसन्न झालं, भारीच वाटतंय.
आणि प्लेनने जाणार आणि तिघं आमचा पहिला एक्सपिरियन्स आहे प्लेनचा. टिनू जाऊन आले आणि आता आम्ही आले टिनूला सोडायला नाही, आता आम्ही चाललोय हा मँगलोरला प्लेनने.
आम्ही मँगलोरला चाललो म्हणून ना खूपच खुश आहोत. आमच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहतच आहात. महाराष्ट्राच्या बाहेर आम्ही ना पहिली वेळ विमानाने जातो. याच्या अगोदर आम्ही ट्रेनने ना राजस्थानला गेलेलो, त्यामुळे आम्ही तिघंजणं खूप एक्सायटेड, खुश आणि आनंदी आहोत. टिनू अधूनमधून हैदराबाद आणि मँगलोरला येते विमानाने, तिला काय वाटत नाही, पण आम्हाला खूपच वाटतं तिघांना.
डिजी यात्रा ॲपवर आम्ही ना अगोदरच व्हेरिफिकेशन करून ठेवलेलं, त्यामुळे गेटवर आम्हाला वेळ नाही लागला. आता आम्ही ना आतमध्ये एंटर केलं. आणि इथे आपल्याला ना कोणताही एक ना I D proof लागतो, म्हणजे Aadhaar card, PAN card, voter card किंवा पासपोर्ट. आम्ही ना आधार कार्ड आणलं आहे आणि आम्ही ना ऑनलाईन फ्लाईटची तिकीट बुक केली. आणि आमची फ्लाईट आहे एअर इंडिया एक्सप्रेस साडेसहाची. आता आम्ही आहोत टर्मिनल टूला. इथे खूप सारे एअरलाईन्सचे काउंटर आहेत, इंटरनॅशनल आणि डोमेस्टिकचे पण. आणि आमची एअरलाईन आहे एअर इंडिया एक्सप्रेस. आणि इथे सगळीकडे ना स्क्रीन लावल्यात पिलरवर पण, त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना माहिती मिळू शकते. आता आम्ही इथे ना बोर्डिंग पाससाठी लाईन लावली आहे, तोपर्यंत तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. आम्ही मँगलोरला ना कूर्गला जाणार आहोत. कूर्ग एक ना हिल स्टेशन आहे आणि फ्लाईटची तिकीट पण आम्ही ना ऑनलाईनच बुक केलेली. तिथे आम्ही चार दिवस राहणार आहोत. आणि ट्रॅव्हल्स थ्रू ना आम्ही फोर डेजचं ना पॅकेज ऑनलाईन बुक केलं आहे. आता आम्ही आलो लगेज बॅग काउंटरच्या इथे. इथे ना आमच्या तीन ट्रॉली बॅगा आणि दोन हँडबॅग आहेत. एका हँडबॅगेचं वजन ना सेवन के जीच्या वरती नाही पाहिजे आणि ट्रॉली बॅगेचं फिफ्टीन के जीच्या वरती नाही पाहिजे. जर जास्त असेल ना तर एक्स्ट्रा चार्जेस ना पे करावे लागतात. आमच्या बॅगेचं वेट ना लिमिटेड होतं आणि बॅगेच्या हँडलला टॅग लावला, म्हणजे आपली बॅग ना ओळखून यावी, कुठे इकडे तिकडे जाऊ नये म्हणून. आणि ही बॅग ना डायरेक्ट ना प्लेनमध्ये जाणार, ती आपण नंतर तिकडे उतरणार ना मँगलोरला तेव्हा भेटणार ती. फक्त आपण हँडबॅग घेऊन जायची. आणि ही सगळी प्रोसिजर व्हायला ना तीस ते चाळीस मिनटं लागली. अजून सिक्युरिटी चेकिंग व्हायची आहे म्हणून ना लवकर यावं लागतं एक दोन तास अगोदर. आणि हा बघा बोर्डिंग पास मगाशी दाखवायचा राहिला. आणि पुढच्या सगळ्या प्रोसेस ना बोर्डिंग पासवरच डिपेंड आहेत, म्हणजे प्लेनमध्ये एंट्री पण नसते बोर्डिंग पासशिवाय, म्हणून तो ना उतरेपर्यंत सांभाळून ठेवावा लागतो.
आता आम्ही तीन आमच्या बॅग्स चेक इन केल्या, ते गेले आता कार्गोमध्ये. आता आम्ही सेक्युरिटी चेक करणार आणि मग एंटर करणार. तू सांग, तुला कसं वाटतंय ते?
मस्त वाटतं, मजा येते. प्लेनमध्ये बसायच्या आधीच खूप मजा वाटते.
काय बोलतोय, लय आनंद आहे.
होय, लय आनंद वाटतोय.
पप्पा तर बापरे हसतातच आहेत नुसते आल्यापासून.
जयने बघा घेऊन घेऊन आलाय.
मँगो
स्वप्न होतं माझं प्लेनने जायचं, बरं वाटतं. आमच्या तिघांचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे.
एक नंबर भाई, एक नंबर, मजा आली, भारी आहे.
हा, एअरपोर्ट पण छान आहे आपला,
आता प्लेनच्या आतमध्ये
एअरपोर्ट तर आपला एक नंबर आहे.
एक मस्त आहे, बघूनच एकदम मस्त वाटतं.
बघू कसं वाटतं.
बघू आता एअर इंडिया एक्सप्रेस कसं आहे. मी पण फर्स्ट टाइम जाते एअर इंडिया एक्सप्रेसने.
हां
एअर इंडियाने गेली एकदा, पण इंडिगो जास्त बेटर आहे.
हां, चला जाऊया.
चला आता.
आता आम्ही आलो सिक्युरिटी एरियामध्ये. इथे बघा बोर्डिंग पासवर ना क्यू आर कोड स्कॅन करून ना आतमध्ये एंटर करायचं, जे येतोय.
आता आम्ही चाललो सिक्युरिटी चेकिंग काउंटरवर. ही ना मेन प्रोसेस आहे. इथे ना बॉडी चेकिंग आणि आपल्याकडे जी हँडबॅग आहे ना त्याची चेकिंग होते, म्हणजे एकदम स्ट्रिक्ट अशी. इथे आल्यावर ना एक ट्रे घ्यायचा. ट्रेमध्ये ना आपली हँडबॅग आणि आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या असतील त्या, म्हणजे laptop, mobile, charger, watch, belt पण, ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, मॅग्नेटच्या वस्तू त्या सगळ्या तिथे ठेवायच्या. त्या मग मशीनमध्ये चेकिंग होतात, नंतर आपल्याला भेटतात. तोपर्यंत बॉडी चेकिंग पण होते. ही सगळी चेकिंग व्हायला ना पंधरा ते वीस मिनटं लागली. नंतर आम्ही ना चेकिंग झाल्यानंतर क्यू आर कोड स्कॅन करून ना पुन्हा गेटमधून आतमध्ये एंटर केलं. आणि नंतर आता बघा, इंटरनॅशनल आणि ना डोमेस्टिक पॅसेंजर वेगळे झाले. आता आम्ही चाललो आहे एस्केलेटरने डोमेस्टिक झोनमध्ये. आणि इथे बघा खूप सुंदर असं गार्डन आहे, I love Mumbai लिहिलं आहे. इथे आम्ही ना छान असे फोटो व्हिडिओ काढले. एअरपोर्टच्या आतमध्ये पण बघा किती सुंदर मोठा छान असा एरिया आहे. आपण समजतो एअरपोर्टवरून फक्त ना विमानं येतात जातात, पण इथे बघा वेगळ्या ब्रँडचे ना खूप शॉप आहेत. आपल्याला वेळ असेल तर आपण इथे ना शॉपिंग करू शकतो. आम्हाला वेळ होता पण आम्ही नाही केली शॉपिंग, कारण इथल्या सगळ्या वस्तू ना एक्सपेन्सिव्ह आहेत म्हणून. तर आम्ही ना वरून बघतोय, एअर इंडियाची फ्लाईट लागली आहे. हे बघा एअर इंडिया एक्सप्रेस, आणि इथे काच आहे, काचेतून बघतोय आम्ही. हे बघा थोडा पाऊस पडतोय. आणि इथे सगळीकडे ना वॉलवर ना छान असं युनिक युनिक ना आर्ट केलं आहे, बघायला खूपच सुंदर वाटतंय. आता आम्ही चाललोय प्लेनमध्ये बसायला, पण प्लेन ना इथून लांब आहे, म्हणजे सात आठ मिनिटाचं डिस्टन्स आहे. म्हणून या एअरपोर्टच्या बसने आम्हाला ना तिथपर्यंत घेऊन जाणार, मग तिथे आम्हाला ड्रॉप करणार. गर्दी खूप आहे. आता आम्ही बसने उतरलो. इथे बघा हेच ते प्लेन आहे, ह्या प्लेनने आम्ही जाणार, एअर इंडिया एक्सप्रेस. आणि या रनवेवर ना खूप विमानं वेगळ्या कंपनीची ना लँड झाली आहे. ते बघा दाखवते मी तुम्हाला. आणि अजून थोडा अंधार आहे, सूर्य अजून उगवला नाही.
तुझा आहे ना जवळ?
आता आम्ही चाललो एअर ब्रिजवरून. इथे पण बोर्डिंग पास चेक करतात.
आता आम्ही ना कॅबिनमध्ये एंटर केलं आणि आमच्या सीट ना मागे दोन आणि पुढे दोन अशा आहेत, पण दोन्ही ठिकाणी पण आमच्या ना विंडो सीट आहेत.
मम्मीला जाऊन दे आतमध्ये, मम्मीला जाऊन दे.
तर हे बघा, टीव्ही पप्पांना सीट बेल्ट लावताय. सीट बेल्ट लावणे कंपल्सरी आहे. आणि या प्लेनमध्ये ना त्या साईडला तीन सीट आणि ह्या साईडला तीन सीट अशा आहे. मुलं आमची ना मागे बसले. लावला
मागचं काय दिसत
म्हणजे लगेच ठेवलेलं असं नाही, ओव्हर हेड कंपार्टमेंटमध्ये ते बघा एअर होस्टेसना व्यवस्थित ते लावून ठेवतात. आता आमचं प्लेन ना रनवेवरून टेक ऑफ होतं आहे, स्लो मुवमेंटच आहे आणि अजून पण अंधार आहे. चलो हॅपी जर्नी.
काढायला पण वरून ना.
आपातकालीन स्थिति में अपना सामान विमान में ही रहने दें। सुरक्षा निर्देश पत्र आपकी सीट पॉकेट में रखा है, ध्यान से पढ़ ले और समझ ले। धन्यवाद।
प्लेन आता टेक ऑफ होतोय आणि हा रनवेचा व्ह्यू बघा किती ब्युटिफुल दिसतोय. आणि माझं प्लेनमध्ये बसायचं स्वप्न ना पूर्ण झालं. मी खूप म्हणजे खूपच खुश आहे, हे मी ना शब्दात नाही सांगू शकत. चला दिवस उगवला आणि आपलं प्लेन बघा वरती वरती जाते तसं आपली मुंबई बघा कशी दिसते, एकदम सुंदर. बिल्डिंगी पण एकदम छोट्या छोट्या, माणसं तर काय दिसतच नाहीत. काय भारी वाटतंय ना. आता जमिनीपासून आपण खूप वरती आलोय आणि सूर्य एकदम जवळून बघतोय बघा. आणि प्लेनचं नाही विंग दिसतंय फक्त. आता बघा मस्त असं वाटतंय. वाव. आता आमचं प्लेन ना मँगलोरला नाही, बँगलोरला लँड करतायत, कारण मँगलोरमध्ये ना भरपूर पाऊस पडतोय आणि फॉग पण आहे, त्यामुळे ना सिग्नल नाही मिळत आहे, म्हणून ते ना बँगलोरला उतरवत आहेत.
हा.
आणि बघा ते बोलले एक दोन तास लागणार.
इस समय बाहर का तापमान इक्कीस डिग्री सेल्सियस है। आपकी सुरक्षा के लिए आपसे निवेदन है, कृपया अपनी कुर्सी पर बैठे रहें और अब अपने मोबाइल फोन का उपयोग कर सकते हैं।
तर आमचं प्लेन ना बँगलोर एअरपोर्टला थांबलं आहे आणि येताना आम्ही ना अयंगारचा ना मिक्स केक आणलेला, तो खातोय, भूक लागली म्हणून.
आता तिने केक आणलेला, तो खातोय.
ते बोलले अजून एक दोन तास तरी लागणार.
मिक्स आहे, रवा केक आहे हा.
दोन तासानंतर प्लेनने ना पुन्हा टेक ऑफ केलं. आता बघा आम्ही ना मँगलोरला उतरतोय.
आपकी सुरक्षा के लिए आपसे निवेदन है, कृपया अपनी कुर्सी पर बैठ।
फायनली आम्ही मँगलोर एअरपोर्टला उतरलो. दोन तास फ्लाईट लेट झाली, म्हणजे दहा वाजत आलेत आता. आणि रनवेपासून ना एअरपोर्ट थोडं सात आठ मिनटाच्या डिस्टन्सवर आहे, म्हणून बघा एअरपोर्टच्या बसने आम्हाला ना तिथपर्यंत सोडणार आहे. आता आम्ही बसमध्ये बसलो आहे.
हां, दहा वाजले, दोन तास लेट झाली फ्लाईट. खूप पाऊस आहे इकडे, पावसामुळे.
आता आम्ही मँगलोर एअरपोर्टमध्ये आलो. अजून आमचं ना लगेज कलेक्ट करायचं आहे, ते आलं नाही.
मस्त आहे.
आणि मुंबई ते मँगलोर आमची फ्लाईट जर्नी खूप छान होती, आवडली आम्हाला. पुढची आता जर्नी बघूया. आणि आमची टूर्सची ना कॅब येणार आहे आम्हाला पिक करायला, तोपर्यंत वेळ आहे म्हटलं चला ह्या एअरपोर्टचं शूट करूया. अर्धा तास होऊन गेलं तर आमचं लगेज आलं नाही. हे बघा ह्या मशीनवरून येणार आहे, मी वेट करते. बाकीचे गेले तर वॉशरूमला आणि आमचा ड्रायव्हर मग सारखा फोन करतोय. अजून आमच्या ना बॅगा आल्या नाहीत, तिला तिथं उभं करून ना मी इकडे आले शूट करायला. बघा एअरपोर्टचा ना आतला परिसर खूप छान आहे. म्हणजे मुंबई एवढं मोठं नाही एअरपोर्ट, पण खूप शांतता आहे आणि स्वच्छ आहे. बघा आवडलं मला.
पोचलो आम्ही मँगलोर एअरपोर्टला. आता आमच्या बॅगसाठी थांबलोय बॅगेज काउंटर टू वर.
तर बघू आमची येते का. एक आली, अजून दोन आहेत. बॅग झाले आमचे. आता मम्मी पप्पांना शोधतो.
ही लोकं आलीच बॅगा घेऊन. आता एअरपोर्टच्या आपण बाहेर जाऊया. बाहेर ना भरपूर म्हणजे मुसळधार पाऊस पडतोय. आणि आता आम्ही आलो एअरपोर्टच्या बाहेर. आम्ही ड्रायव्हरची वाट बघतोय. बघा बाहेरचा परिसर बघा मस्त आहे. पाऊस तर आहेच. आता कॅब आमची आली. कॅबने आम्ही जाणार रूमवर. म्हणजे आम्ही इथून ना तीन तासाचं डिस्टन्स आहे. आम्ही कूर्गमध्ये स्टे करणार आहोत. रूमवर जाणार, फ्रेश होणार, नंतर फिरायला जाणार. आणि आता व्हिडिओ हा ना खूप मोठा होणार, मी इथे संपवते. पुढचे सगळे व्हिडिओ कूर्गचेच असणार आहे, म्हणून तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून पण सांगा. चला पुन्हा भेटू आपण कूर्गच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद. सामान आमचं लाव.
मम्मी पुढेच बस, शूट कर मस्त. पाणी.